ताई, तुम्ही माजी नगरसेवक आहेत.
हो, बरोबर.
आता देखील तुम्ही आता इलेक्शनच्या रणांगणामध्ये उतरण्याची तयारी दाखवत आहेत. इलेक्शन का लढवावं वाटतं?
माजलगाव सॉरी माजलगावातील जे अडीअडचणीचे प्रश्न आहेत, सामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत, कचरा, पाणी, रस्ता, लाईट या गोष्टींसाठी नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. ऐन सणामध्ये लाईट जाणं, पाणी आलं की पाण्याचा वा वापर व्यवस्थित न होणं, कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित न लागणं, म्हणजे माजलगावच्या सर्वांगीण विकासासाठी मला असं वाटतंय, ज्याप्रमाणे महिला एक सुशिक्षित महिला आपलं घर व्यवस्थित ठेवू शकते, त्याप्रमाणे ती माजलगावचं गावाचंही व्यवस्था करू शकते. म्हणून मला असं वाटतं की मला एक संधी द्यावी.
अच्छा, आता संधी कुणाकडे मागणार?
हं. आमदार प्रकाश दादा सोळंके यांच्याकडे.
बरं.
हां.
काय म्हणतात दादा?
दादांचं मत पॉझिटिव्ह दिसतंय, बघू. दादा म्हणले आपण विचार करू या गोष्टीवर, आम्ही जाऊन भेटून आलो.
अच्छा, दोन हजार चौदाला देखील तुम्ही नगरसेविका म्हणून काम करताय, जवळून नगरपालिका बघताय.
बरोबर. बरोबर.
आता देखील तुम्ही एकदम आपल्या हातात सूत्र घेण्याची, त्या पदावर जाण्याची तयारी व्यक्त करताय.
बरोबर. मी रिस्पॉन्स आता मी असं बघायला गेलं तर अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादीत आणि माजी मंत्री प्रकाशदादा सोळंके यांच्यासोबत मी गेली पंधरा वर्षापासून काम करत आहे.
जनतेकडून काय रिस्पॉन्स आहे?
आणि रुपालीताई, आपल्या ताई रुपालीताई चाकणकर तसेच प्रज्ञाताई खोसरे यांच्यासोबतही माझं भरपूर काम झालेलं आहे. महिलांचे प्रश्न, सुरडी येथे झालेल्या प्रकरणावर मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दोन तीन महिलांच्या प्रकरणावर ॲक्शन घेतलेली आहे. आणि दादांच्या मताप्रमाणे तर आता मला असं वाटतंय की मी केलेलं, माझी नगरसेविका पण होते मी, आणि शिवाजीनगरमध्ये मी लाईट, रस्ता, पाणी या गोष्टींवर नागरिकांची खूप मदत केलेली आहे. मी फक्त समाजकारण जास्त आणि राजकारण कमी या पद्धतीने नगरसेविका पण होते मी. आणि मला असं वाटतंय की माझ्या ह्या सगळ्या कामांचा आढावा घेता दादा मला संधी देतील.
अच्छा ताई, आता एक महिला म्हणून जसं घर सांभाळते तसं तुम्ही आता नगर परिषद कारभार सांभाळणार भविष्यामध्ये जिंकून आल्यानंतर.
हम्म. बरोबर.
लोकांमध्ये तुम्ही मिसळतायत, लोकांच्या अडचणी समोर येत असतील तुमच्या, काय अडचणी प्रामुख्याने सध्या लोकांच्या?
हं. बरोबर. प्रामुख्याने अडचणी सर्वसामान्य अडचणी आहेत लोकांच्या, त्याही आत्तापर्यंत आपण सोडवू शकलो नाही, याची मला खंत वाटते.
बर.
मोठी मोठी पदं घेऊन लोकांनी सामान्य नागरिकांच्या सामान्य मागण्या सोडवलेल्या नाही आहेत. नागरिकांची मागणी एवढीच आहे, व्यवस्थित रस्ता, पाणी, लाईट आणि कचऱ्याची विल्हेवाट. माजलगावमध्ये मोठा प्रश्न आहे तो कचऱ्याचा. मग या गोष्टी जर आपण नागरिकांच्या सगळ्या सोयीच्या हिशोबाने, तब्येत आरोग्याच्या हिशोबाने केल्या तर मला असं वाटतंय की माजलगाव स्वच्छ सुंदर माजलगाव होण्यास काहीच हरकत नाही.
बरोबर. अच्छा, सपोज तुम्ही निवडून आलात आणि तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी विराजमान झालात, काय काम करतात?
हं. माझं प्रथम प्राधान्य राहीन माजलगावमध्ये नागरिक जे पाण्यामुळे त्रस्त झालेले आहेत त्याची सोय लावणे, रस्त्याची सोय लावणे, परत लाईटीची व्यवस्था करणे आणि माजलगावमधील ज्या आणखी काही अडचणी असतील त्या सगळ्या सोडवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
अच्छा.
हं.